yawal पोलिसांच्या पथकाने शिताफीने चोपडा रस्त्यावर दरोडा टाकण्याच्या तथा रस्ता लूट करण्याच्या उद्देशातून एका वाहनासह मध्यरात्रीत अंधारात थांबलेल्या चौघांना पकडले आहे. या कारवाईदरम्यान एक संशयित मात्र तेथून फरार झाला. तेव्हा या चौघांना तसेच त्यांच्याकडून इर्टिका विना क्रमांकाची कार पोलिसांनी हस्तगत केली व या सर्वांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक 6 august रोजी दुपारी 2 वाजता दरोडा टाकण्याच्या उद्देशातून हत्यार बाळगणे आदी कलमान्वये gunha दाखल करण्यात आला आहे. yawalकडून चोपडाकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर kingaonकडून yawalकडे मंगळवारी मध्यरात्रीनंतर एक संशयित वाहन येत असल्याची गोपनीय माहिती yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांना मिळाली होती. तेव्हा त्यांनी तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस हवालदार सुनील पाटील, वसीम तळवी, अनिल साळुंके, सचिन पाटील, मंगेश पाटील, ज्ञानेश्वर सपकाळे, अमित तळवी, पुरुषोत्तम पाटील, सागर कोळी, रोहिल गणेश या पथकास सदर वाहनाची पडताळणी करण्याकरिता पाठवले. पथक मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास चोपडा रस्त्यावर निघाले. दरम्यान विरावली फाट्याच्या पुढे अंधारामध्ये रस्त्याच्या कोपऱ्याला लपवण्याच्या उद्देशातून विना क्रमांकाची इर्टिका कार या पथकाला दिसली. तसेच कारच्या बाहेर रस्त्यावर पाळत ठेवण्याच्या उद्देशातून एक जण उभा असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तातडीने पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली. दरम्यान कारमध्ये बसलेल्या चौघांना त्यांनी ताब्यात घेतले, तर पाळत ठेवणारा एक जण मात्र अंधाराचा फायदा घेत तेथून फरार झाला. तेव्हा पोलिसांच्या पथकाने सदर कारमध्ये हत्यार घेऊन तोंडावर काळे मास्क लावून बसलेल्या सोहेल मकसूद खान वय 27 राहणार खरजाना इंदोर मध्य प्रदेश, परवेज अब्दुल गनी वय 35 वर्ष राहणार चंदननगर इंदोर मध्य प्रदेश, इम्रान अली शहदाद अली शाह वय 36 खरजाना इंदोर मध्य प्रदेश व मोहम्मद वसीम मोहम्मद रशीद वय 34 राहणार सरवटे रोड इंदोर मध्य प्रदेश या चौघांना ताब्यात घेतले. त्यांच्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.